दोन अल्पवयीन मुली अचानक गायब आणि थेट नेपाळमध्ये सापडल्या. काय घडलं, कसं घडलं, चला बघूया सविस्तरपणे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बदनापूर तालुक्यातील एका गावामध्ये सकाळी दोन मुली शाळेत चाललोय म्हणून घरातून बाहेर निघाल्या. नेहमीप्रमाणे सकाळी घरातून निघाल्या, पण त्या दिवशी त्या शाळेत कधीच पोहोचल्या नाहीत. कौटुंबिक कॉल, शेजाऱ्यांशी चौकशी, गावभर शोध, पण मुले कुठेच दिसत नव्हत्या. आणि मग काही तासात पोलीस ॲक्शनमध्ये आले. पण पुढे जे घडलं ते सर्वांना धक्का देणारं होतं. नऊ डिसेंबरची सकाळ. दोन अल्पवयीन मुली, एक चौदा ते एक पंधरा वर्षाची, घरातून शाळेत जातो म्हणून बाहेर पडल्या, पण त्या थेट गायब झाल्या. फोन स्विच ऑफ. कुठे गेल्या, कोणाबरोबर गेल्या? पालक अस्वस्थ. पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. या प्रकरणाची गंभीरता ओळखून पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवशे यांनी तात्काळ तीन तपास पथके तयार केली. एक टीम बिहार, एक उत्तर प्रदेश आणि नेपाळ या दिशेने रवाना. दुसरीकडे तर तिसरी स्थानिक तपास आणि सीसीटीव्ही स्कॅन करत होती. तपासात समजलं, मुली कोणाच्या तरी प्रभावाखाली नेपाळला गेल्या होत्या, पण त्यांच्याकडे पासपोर्ट किंवा आवश्यक कागदपत्रच नव्हती. म्हणून त्या परत येतात आणि कळवा ठाणे परिसरात थांबतात. पोलीस शोधमोहीम सुरू होती. दरम्यान बारा डिसेंबरला पहाटे एका घराजवळ दोन मुली आढळतात. कुशीत घेताच पालकांना अश्रू अनावर होतात. शेवटी मुलींना सुरक्षितपणे पोलीस ठाण्यात आणलं जातं. ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते, अल्पवयीनांना ऑनलाईन किंवा बाहेरच्या व्यक्तीच्या प्रभावापासून जपणे अत्यंत गरजेचे आहे. थोडीशीही बेपर्वाई मोठा धोका निर्माण करू शकते. शेवटी पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे दोन कुटुंबाच्या कुशीत त्यांच्या मुली सुखरूप परत आल्या. मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.